ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुंडेवाडी शाळेतील मुलींना ह्युमन पॅपिलोमा व्हायरस लसी मोफत. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त स्तुत्य उपक्रम. इंडियन मेडिकल असोसिएशन मिरजतर्फे प्रत्येक वर्षी विविध सामाजिक उपक्रम तसेच नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्तीमध्ये जनतेला आरोग्य सुविधा मोफत देण्याची अखंड सेवा दिली जात आहे. ही सेवा अखंड जपली असून यावर्षी आओ गाव चलो अभियान अंतर्गत गुंडेवाडी गाव IMA संघटनेने आरोग्यासाठी दत्तक घेतलं होतं. गुंडेवाडी शाळेतील विद्यार्थ्यांचे मोफत आरोग्य शिबिर तसेच मुलांना लागणाऱ्या मूलभूत सुविधा उपलब्ध केल्या आहेत.
8 मार्च जागतिक महिला दिन आणि या निमित्तानं IMA Miraj यांच्याद्वारे ज्या पुढे महिला होणार आहे अशा मुलींना 9 ते 14 वयोगटामधील गुंडेवाडी गाव, त्याचप्रमाणे अशोक माळी शाळा आणि सावरकर प्रशाला या शाळेमधील 100 मुलींना आम्ही ह्युमन पॅपिलोमा व्हायरस वॅक्सिन आज मोफत देत आहोत. अशा 100 मुलींची निवड करून आम्ही त्यांना देत आहोत. ही वॅक्सिन दिल्यानंतर 40 नंतर जो गर्भाशयाचा आणि ग्रीवेचा कॅन्सर होतो हा टाळण्यामध्ये या मुलींना मदत होईल. भारत देशाच्या या नवीन पिढीसाठी ज्या नवीन महिला होणार आहेत त्यांच्यासाठीचा हा उपक्रम आम्ही IMA Miraj यांच्या वतीनं राबवत आहोत आणि विशेष प्रकारे या जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही हा कार्यक्रम राबवत आहोत आणि या कार्यक्रमाला ज्या सर्वांनी आम्हाला मदत केली त्या सर्वांचे आम्ही आभार मानतो. ज्या मुलींनी ही लस घेतली त्या 6 महिन्यानंतर पुन्हा त्यांचा दुसरा डोस IMA मिरजद्वारे मोफत दिला जाईल अशी आम्ही व्यवस्था केलेली आहे. आणि यावर्षीच्या IMAच्या माध्यमातून आम्ही विविध उपक्रम राबविले आहेत. चलो गाव चले या योजनेअंतर्गत मिरज तालुक्यातील गुंडेवाडी हे गाव आम्ही दत्तक घेतलेलं होतं. या गावामध्ये मानसिक आरोग्य सांभाळण्यासाठी मानसिक समुपदेशन, त्याचप्रमाणे त्यांची शारीरिक तपासणी शाळेतील मुलांची, मुलींची आणि गावामधील जे जिल्हा परिषदेची शाळा आहे तिथलं जे मुलींचं आणि मुलांचं जे बाथरूम वापरण्यायोग्य परिस्थितीमध्ये नव्हतं त्याची देखील व्यवस्थित पुनर्बांधणी करून IMA मिरजनं दिलेली आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या उपक्रमांच्याद्वारे मिरज IMA हे नेहमीच अग्रेसर आहे आणि हा एक शेवटचा या वर्षातील उपक्रम जो आम्ही राबवला आहे त्याद्वारे समाजाचा खूप मोठं
च्या मिरज तालुक्यातील गुंडेवाडी या गावी इंडियन मेडिकल असोसिएशन या प्रख्यात डॉक्टरांच्या एका संस्थेनं आमचं गाव जिल्हा परिषद शाळा दत्तक घेतली. मुलांचे वैद्यकीय तपासणीपासून ते औषधोपचारापर्यंत आत्तापर्यंत 2-3 कॅम्प घेतल्या. त्यामध्ये प्रथम मुलांचे HB, haemoglobin, बाकीच्या काय त्यांच्या शारीरिक कमकुवतपणा आहेत त्या सगळ्या टेस्ट करून त्यांना औषधोपचार दिले. त्यानंतर मुलींना सातवी, आठवी, नववीच्या, दहावीच्या मुलींना सॅनिटरी नॅपकिनचं एक युनिट बसवून दिलं आहे. आणि आत्ता जी प्रभावी म्हणजे भविष्यात कोणताही धोका कॅन्सरचा होऊ नये म्हणून एक प्रभावी लस त्यांच्यामार्फत देण्यात येत आहे. अत्यंत सामाजिक मोठी जबाबदारी इंडियन मेडिकल असोसिएशनने घेतलेली आहे. मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं इंडियन मेडिकल असोसिएशनचे आभार मानावे तेवढे थोडे आहेत. त्यांनी असेच यापुढे त्यांची सेवा चालू ठेवावी अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो आणि पुन्हा एकदा त्यांच्या कार्यास शुभेच्छा देतो.
आज आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त Doctor KG Gosavi Memorial Hall, IMA building येथे गुंडेवाडी शाळेतील पाचवी ते दहावीमध्ये शिकणाऱ्या मुलींना कॅन्सर आजारापासून बचाव करणारी ह्युमन पॅपिलोमा व्हायरल लस पहिला डोस मोफत देण्यात आला. त्याचबरोबर गुंडेवाडी येथील शाळेतील शौचालय IMA संघटनेने नूतनीकरण करून विद्यार्थ्यांची आरोग्याची काळजी घेतली आहे. याचे ऑनलाईन उद्घाटन करण्यात आलं. यावेळी परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे शाळेला सॅनिटायझर पॅड व्हेंडिंग मशीन भेट म्हणून देण्यात आलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे भारती विद्यापीठ अधिष्ठाता डॉक्टर सौ सारा सुबोध धनावडे, सांगली महापालिका उपायुक्त सौ स्मृती पाटील हे उपस्थित होते. IMA संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर नॅथॅनियल ससे, सचिव डॉक्टर जीवन माळी, खजिनदार doctor Ajay Chaudhari, doctor Santosh Kulkarni, doctor Ajit Singh Chadha, doctor Vinod Paramshetti, doctor Riyaz Mujawar, doctor Shabana Mujawar यांच्यासह IMA संघटनेचे पदाधिकारी, सदस्य यांच्यासह शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका उपस्थित होत्या. गुंडेवाडीचे सरपंच आनंदा गडदे यांनी संघटनेचे आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.